आपण सुद्धा सुंदर अशा शब्दामध्ये आम्हा सेवकांना सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि यानंतर मी आमंत्रित करतो परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ शाखा चंद्रपूरचे सेवक सचिव, शाखा चंद्रपूर सचिव चौधरी साहेब हे सुद्धा आम्हा सेवकांना थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
साथ दैवी शक्ती जागृत आहे. आपण एका भगवंताला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार जी. भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूर मंडळाच्या वतीने आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन मुक्काम पांढरकवडा ह्या गावी आज सकाळी एका भगवंताचे हवन कार्य, शोभायात्रा आणि आता ह्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे रचयिता, बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या मानव धर्माचे संस्थापक, आम्हा दुःखी सेवकांचे कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. बाबांच्या कार्यात सहकार्य करणारी, आपला उर्वरित आयुष्य देणारी आई मातोश्री बाबा जुमदेवजी वाराणसी आई बाबा जुमदेवजी ठुपरीकर आई सुद्धा उपस्थित आहे. आईंना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष आणि आजच्या या बैठकीचे सेवक संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय सुभाजी दहीकर साहेब, साहेबांना माझा नमस्कार. या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय सूरजजी कडंगे साहेब, कळंबे साहेब, साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. ह्या मंचकावर उपस्थित मंडळाचे संचालक सन्माननीय तापेसरजी वैद्य साहेब, साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. ह्या मंचकावर उपस्थित सन्माननीय मंडळाचे माजी सचिव सन्माननीय विठ्ठलरावजी क्षीरसागर साहेब, साहेबांना सुद्धा माझा नमस्कार. ह्या मंचकावर उपस्थित या मंडळांतर्गत सर्व मार्गदर्शक, कार्यकर्ते, आजी माजी पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या बाबांच्या परिवारातील सर्व सेवक, सेविका, बालसेवक, बालसेविका सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. सेवक बंधू भगिनीनो, शून्यातून शून्य गेला, उरला पुन्हा शून्य. शून्यातून शून्य गेला, उरला पुन्हा शून्य. आज तुम्ही आम्ही एकत्र बसलो, हे कोणाचं नव्हे, तर हे आहे भगवंताचे आणि माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचं पुण्य, बाबा जुमदेवजीचं पुण्य. चर्चा बैठक तत्व शब्द नियम सेवकांना घडून आलेले अनुभव यावर होत असते. माझ्या अगोदर मान्यवरांचं इथं मार्गदर्शन झालं, अनुभव झालं आणि त्या बाहेरचं मी काही सांगणार नाही, वेळेचंही बंधन आहे, कारण हा मार्ग शब्दावर उभा आहे, आदेशावर उभा आहे आणि जसे आदेश निघतील त्याचप्रमाणे माझ्यासारख्या बोलणाऱ्याने वेळेचं भान ठेवूनही बोलावं. मी जास्त काही बोलणार नाही, सांगण्यायोग्य खूप आहे. माझ्या मनात जे आहे ते मला वाटते मी बोलण्या अगोदर आजच्या या चर्चा बैठकीमध्ये प्रामुख्याने उपस्थित मंडळाचे संचालक सन्माननीय तापेसरजी वैद्य साहेब सांगतीलच, कारण हा मार्ग मानण्याच्या अगोदर जाणण्याचा आहे. आम्ही ह्या मार्गात दुखी कष्टी ह्या मार्गात आलो. कोणाला 40 वर्ष झाले, कोणाला 50 वर्ष झाले, कोणाला 20 वर्ष झाले, पण मला वाटते मलाही 1982 मध्ये ह्या मार्गात आम्ही जेव्हा प्रवेश केलो आजपर्यंत मीही 25% शिकू शकलो नाही. आणि हा मार्ग शिकण्याचाच आहे. प्रत्येक भागामध्ये आज इथं सेवक संमेलन आहे. मला वाटते ह्या पेंडालमध्ये जागा होणार नाही एवढे काही सेवक तिकडे बाजार फिरत आहेत न. सन्माननीय तापेसरजी वैद्य सांगत आहेत यात्रा आणि जत्रा, बरोबर आहे. वैद्य साहेब तुमचंही बोलणं आहे, आम्ही तुमच्यावर कधी कधी टीका करतो माझ्यासारखे सेवक, मी नाही बरं. खरोखर ह्या मार्गात आपण प्रवेश करायच्या अगोदर महादेवाला जात होतो, कुठेही जात होतो, यात्रा जत्रा फिरत होतो आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आपल्याला जर एका भगवंताची चर्चा बैठक इथं मिळाली आहे त्याचाही आपण स्वाद घेऊ शकत नाही. आजही आम्ही यात्रा आणि जत्राच बघण्यात आमचा वेळ वाया घालवत आहोत.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक रवींद्रजी खापरे साहेब हे सुद्धा मंचावर येऊन आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपापल्या परी ह्या मार्गाचा स्वाद आपल्याला घ्यायला पाहिजे, पण हा मार्ग कर्मावर आधारित आहे. कर्म करताना माझ्या हातून कोणत्याही चुका होत्या कामा नये याची सुद्धा आम्हाला जाण असावी. असा एकही व्यक्ती नाही, एकही मानव नाही की ज्याच्या हातून चुका होणार नाही. चुका होतात, पण चुका करण्या अगोदर खरोखर विचार आपल्याला यायला पाहिजे की आम्ही ह्या मानव धर्माचे सेवक आहोत. एक छोटासा अनुभव सांगतो.
चोराला साथ दिली आम्ही. बाबांनी सांगितलं 1.25 लाखाचं आपल्याला माहीतच आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही चंद्रपूरवरून उसेगाव मूल तालुक्यामध्ये नव्या हवन कार्यानिमित्त जात होतो. आमच्या फोर व्हीलरनी आमचे एक भगतजी आहेत, भाऊ म्हणे मी पेट्रोल टाकून येतो, तुम्ही तयारी करून राहा. आणि त्यांनी काय केलं, आम्ही परमेश्वरी कार्याला जात असताना 2200 रुपयाचा पेट्रोल ब्लॅकमध्ये फक्त 1800 रुपयाला घेतलं. 1800 रुपयात घेतला, झाली चोराला चोरी, पैसा तरी याने दिला. आम्ही म्हणत आहोत की रस्त्याने की पेट्रोल पंपवर गाडी लावा, नहीं जी बोले डाल दिया, टँक फुल कर दिया, बोले बहुत गाड़ी में पेट्रोल है. झालं काय, 7 ते 8 किलोमीटर आम्ही मूल या जंगलामध्ये भर वेगाने गाडी होती, कमीत कमी 80-90च्या स्पीडने अल्टो गाडी, आणि तो रोड असा चालतो बिलकुल गाड्याला गाड्या लावून चालतात. सन्माननीय आमचे मार्गदर्शक गिरीपुंज साहेब आमच्या गाडीमध्ये होते. झाला काय, 8 किलोमीटर गेल्यानंतर नवीन टायर फुटला, नवीन टायर आणि ट्यूब होता, नवीन टायर फुटला आणि गाडी जशी ह्या उमरोड रोडला जात आहे ती गाडी पलटून कशी पलटली माहित नाही, पुन्हा नागपूरच्या तोंडानं झाली. 1-1 2-2 किलोमीटर काही गाड्या नाही आणि काहीच नाही. आम्ही म्हटलं काय झालं, असं काय झालं, नवीन टायर आहे, आता 4 दिवसाच्या अगोदर तुम्ही टायर टाकले, असं का होत आहे, तुम्ही चुकीची आठवण करा, काहीतरी चूक केली असणार. मग 5 मिनिटं आम्ही थांबलो, टायर दुसरा बदलवला, स्टेपनी समोर तो ड्रायव्हरही बसलाय, त्यांनी स्टेपनी बदलवली आणि म्हणजे चौधरी भाऊ एक चूक झाली, हे चूक असन का जी, म्हणते मी 22-23 रुपयाचा पेट्रोल होता म्हणजे ब्लॅकमध्ये फक्त 1800 का 1700 रुपयाला घेतला जी, म्हणजे मग आम्हाला सांगितलं का, तू सांगितलं का? त्याच वेळेस आम्ही भगवंताला माफी मागितली आणि त्याला प्रणाम करायला लावलो आणि त्याच गाडीने आम्ही सुखरूप त्या कार्यामध्ये पोहोचलो. म्हणजे आपण चोराला जरी साथ दिलं तर आपणही तेवढेच गुन्हेगार आहोत. बोलण्या एवढं खूप आहे, माईक हा मोठा गोळ आहे, आज वेळेचा बंधनही दिला आहे, म्हणून मी जास्त बोलणार नाही. मी अगोदरच बोललो, माझ्या आज बोलण्याच्या काही वाटेकरी सन्माननीय वैद्य साहेब आहेत, एक दोन शब्द बोलतीलच, ते आम्हाला आवडतीलच. आता मंडळाचे संचालक खापरे साहेब आले, हेही सांगतील, यांचं आपल्याला ऐकून घ्यायचं आहे. माझ्या बोलण्या चालण्यात काही चूक झाल्या असतील, भगवंत बाबा, आई, आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, उद्घाटक, आदरणीय मंच आणि समोर बसलेले माझ्या बाबाच्या परिवारातील सर्व सेवक सेविका मला माफ करतील. एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.